यानंतर आपण बघणार आहोत मुंबई आणि पुण्यातल्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 126वी जयंती आज जगभरात साजरी केली जाते. बाबासाहेबांच्या कोट्यवधी अनुयायांचं प्रेरणास्थान असलेल्या मुंबईतल्या दादरमधील चैत्यभूमीवर मोठी गर्दी झाली आहे. बाबासाहेबांच्या समाधीस्थळावरच्या स्तूपाचं दर्शन घेण्यासाठी देशातल्या कानाकोपऱ्यातून लाखो अनुयायी दादरमध्ये दाखल झालेत. यासाठी चैत्यभूमी संस्थान आणि महापालिका प्रशासनाकडून चोख व्यवस्था करण्यात आली आहे.
या महामानवांनी आपल्याला जे दिलं ते खूप खूप काय आहे. त्यांना अभिवादन करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे आणि त्या अनुषंगाने आपण इथे येतो आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होतो.
ज्यामुळे भारताची राज्यघटना ज्यामुळे तुम्ही आज कुठेही चांगल्या प्रकारे आपलं जाणं, फिरणं, राहणं हे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व जे बाबासाहेबांनी दिलं, ज्या घटनेमुळे दिलं, त्या घटनेमुळेच आपण भारतामध्ये गुण्यागोविंदाने जगू शकतो.
सोमवारपासून बेस्टनं एसी बस बंद करण्याचा निर्णय घेतलाय. वाढता खर्च आणि मिळणारं कमी उत्पन्न यामुळे बेस्ट प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. बेस्टची परिस्थिती सध्या बिकट आहे, त्यामुळे बेस्ट कृती आराखडा समितीनं एसी बस उपक्रम तोट्यात जात असेल तर योग्य निर्णय घेण्याचं सुचवलं होतं. त्यामुळे बेस्ट प्रशासनानं आता एकूण 266 वातानुकूलित बेस्टच्या बस सेवा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. ज्या प्रवाशांचे एसी बसचे पास आहेत त्यांना सध्या बेस्ट बसनं प्रवास करता येणार आहे. तसंच अधिकचे पैसे त्यांना परत करण्यात येणार आहे. मुंबई वेस्टर्न एक्सप्रेस महामार्गावर दुपारी अचानक एका कारनं पेट घेतला. विमानतळावरील पुलाजवळ ही घटना घडली आहे. चालत्या कारनं पेट घेतल्यानं चालकानं वेळीच कार थांबवल्यानं अनर्थ टळला. या आगीत कार जळून खाक झाली. माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांना पाकनं सुनावलेल्या फाशीविरोधात देशभरात निषेध व्यक्त केला जातोय. मुंबईतल्या जाधवांच्या घराबाहेर शेकडो लोकांनी मानवी साखळी बनवून सरकारकडे त्यांना परत आणण्याची मागणी केली. पाकिस्तानचा निषेध करत हातात काळी पट्टी बांधून संदेशाचे फलक घेऊन ही मानवी साखळी तयार करण्यात आली. कुलभूषण जाधव यांच्या पवईतल्या घराबाहेर ही साखळी तयार करण्यात आली. माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्या सुटकेची मागणी करत मुंबईत मनसेतर्फे बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. दादर माहीम परिसरात ही रॅली काढण्यात आली. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देऊन या रॅलीची सांगता झाली. भारतानं पाकिस्तानला सडेतोड उत्तर देत कुलभूषण जाधवांची सुटका करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पहिल्या पत्नीची गळा आवळून हत्या केल्याची घटना पुण्यात घडली आहे. नंदा भोंडवे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून आरोपी पती गणेश भोंडवेला पोलिसांनी अटक केली आहे. साधारण 10 वर्षांपूर्वी नंदा आणि गणेशचा विवाह झाला. त्यानंतर गणेशनं दुसरं लग्न केलं आणि सध्या तो दुसऱ्या पत्नीसोबत राहायचा. नंदाकडे त्याचं येणं जाणं असायचं. भावाकडे राहणाऱ्या नंदाच्या चारित्र्यावर तो नेहमी संशय घ्यायचा. यावरून त्यांच्यात वादही व्हायचे. 1 एप्रिलपासून तो नंदाकडेच राहत होता. काल त्या दोघात पुन्हा वाद झाला आणि संतापाच्या भरात गणेशनं गळा आवळून नंदाची हत्या केली. ठाण्यातील दिव्यात रेल्वे रुळांवर लोखंडी रॉड ठेवल्याप्रकरणी 5 जणांना मुंब्रा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हे 5ही जण व्यसनी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. 25 जानेवारी रोजी दिव्यातील रेल्वे रुळांवर 15 फुटी लोखंडी रूळ ठेवल्याचं निदर्शनास आलं होतं. त्या रुळामुळे मडगाव दादर जनशताब्दी एक्सप्रेसचा मोठा अपघात टळला होता. घातपातासाठी रेल्वे मार्गावर आडवा रूळ ठेवण्यात आल्याची शक्यता तेव्हा वर्तवण्यात येत होती. त्यामुळे या प्रकरणाची NIA, ATS सारख्या तपास यंत्रणांकडून चौकशी करण्यात येते. बहीण आणि तिच्या प्रियकरासह कट रचून पतीची हत्या करणाऱ्या चारकोपच्या आशा वानखेडे हिला अटक केल्यानंतर आणखी एक धक्कादायक खुलासा समोर येतोय. आशाची बहीण वंदना थोरवे हिनंही 5 वर्षांपूर्वी प्रियकराच्या मदतीनं आपल्या पतीची अशोक थोरवेची हत्या केल्याचं उघड झालंय. अशोक यांची बीडमध्ये राहत्या घरी हत्या करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली. वंदना थोरवे हिने प्रियकराच्या मदतीनं स्वतःच्या तसंच बहिणीच्या पतीची हत्या केल्याचं उघडकीस आल्यानं पोलीसही चक्रावून गेले. कल्याणच्या आधारवडी डम्पिंग ग्राउंडला संध्याकाळच्या सुमारास आग लागली. या आगीमुळे आधारवडी परिसरात धुराचं साम्राज्य पसरलं होतं. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी रवाना झाल्या. सध्या आग आटोक्यात असून कुलिंगचं काम सुरू आहे. रोखीनं बिल न भरल्यानं ठाणे हेल्थ केअर रुग्णालयात एका कॅन्सरग्रस्त रुग्णाचा मृतदेह अडवून ठेवल्याचा आरोप करण्यात येतोय. ATM मध्ये पैशांचा तुटवडा असताना रुग्णालयानं कार्डनं पैसे स्वीकारण्यास नकार दिल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केलाय. लता इंगळे या 48 वर्षीय महिलेचा बुधवारी रात्री कॅन्सरनं मृत्यू झाला. त्यानंतर संपूर्ण बिल भरल्यानंतरच मृतदेह ताब्यात मिळेल अशी भूमिका रुग्णालय प्रशासनानं घेतल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. दरम्यान रुग्णालय प्रशासनानं हे सगळे आरोप फेटाळले असून उपचाराच्या दरम्यान कार्डनं पैसे घेतल्याचं स्पष्ट केलंय. ठाणे कारागृहाचे निलंबित अधीक्षक हिरालाल जाधव यांना वारंवार नोटीस बजावूनही त्यांनी सरकारी बंगला सोडलेला नाहीये. त्यामुळे तहसीलदार आणि ठाणे पोलिसांनी कारवाई करत सरकारी निवासस्थान ताब्यात घेतलं आणि सामान घराबाहेर काढलं. लैंगिक शोषण केल्याच्या आरोपाखाली हिरालाल जाधव यांचं निलंबन करण्यात आलंय. त्यानंतर त्यांना अनेकदा नोटीस बजावली गेली, सरकारी घर सोडण्यास सांगितलं गेलं, मात्र घराला टाळं लावून सध्या ते ठाण्याच्या बाहेर होते.
IPLच्या सामन्यांवर सट्टा लावणाऱ्या 3 बुकींना पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. राम बजाज, अनिल दर्डा आणि गोविंद लालवानी अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. मुंबई इंडियन्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद या संघातील सामन्यावर ते सट्टा खेळत होते. परिसरातील एक कापड दुकानातील तिसऱ्या मजल्यावर हा सगळा प्रकार सुरू होता. या तिघांकडून 1,17,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नवी मुंबईतल्या एका कॉलेजमधून बेपत्ता झालेली तरुणी कॉलेजच्या टॉयलेटमध्ये बेशुद्धावस्थेत सापडल्यानं खळबळ उडाली. खारघरच्या CKT कॉलेजमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. तिच्या डोक्यावर आणि अंगावर जखमा हे झालेल्या आहेत, त्यामुळे या प्रकरणाचं गूढ अधिक वाढलंय. बुधवारी पेपर झाल्यानंतर संबंधित तरुणी कॉलेजमधून घरी परतली नव्हती. तिच्या घरच्यांनी या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी 2 विद्यार्थिनींना ताब्यात घेतलंय. मुलुंडच्या आरमॉलमध्ये एका टीव्ही कलाकाराला बेदम मारहाण करण्यात आली आहे. मयूर लाड असं या कलाकाराचं नाव असून त्याच्या तुझ्यात जीव रंगला या टीव्ही मालिकेत त्यानं काम केलंय. 3 एप्रिल रोजी रात्री 12च्या सुमारास मयूर लाड आणि त्याच्या मित्रमैत्रिणींना मद्यधुंद तरुणांनी मारहाण केली. मॉलच्या CCTVत हा सगळा प्रकार कैद झालाय. या प्रकरणी पोलिसांनी 4 गुंडांना अटक केली असून आणखी 2 जण फरार झाले. धक्कादायक बाब म्हणजे ही मारहाण होत असताना मयूर लाडची पत्नी आणि नाट्य कलाकार पनवेलकर यांनी 100 नंबरवर फोन लावला असता त्यांना योग्य ते सहकार्य मिळालं नाही. मुंबईतल्या महानगरपालिका आणि CST स्थानकाच्या इमारतीसमोर नवा सेल्फी पॉइंट तयार करण्यात आलाय. युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या हस्ते या सेल्फी पॉइंटचं उद्घाटन करण्यात आलं. CST स्थानक आणि पालिका इमारतीच्या मधल्या चौकात उभारलेल्या या दर्शनी गॅलरीमुळे पर्यटकांना एकाच ठिकाणी उभं राहून CSTचा सगळा परिसर पाहता येणार आहे. तसंच फोटो काढण्यासाठी रस्त्यावर होणारी गर्दी कमी झाल्यानं वाहतुकीला होणारा अडथळाही कमी होणार आहे. येत्या काळात CSTच्या संपूर्ण परिसरालाच हेरिटेज स्वरूप देण्यात येणार आहे. मराठीतील प्रसिद्ध विनोदी लेखक, कथाकथनकार प्राध्यापक दमा मिरासदार आज आपल्या वयाची 90 वर्ष पूर्ण करतायत. याचंच औचित्य साधून काल त्यांचे कुटुंबीय आणि मित्रपरिवाराच्या वतीनं सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. शिवशाहीर महाराष्ट्र भूषण बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते दमा मिरासदार यांचा सत्कार करण्यात आला. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. राज्याचे सांस्कृतिक आणि शिक्षण मंत्री विनोद तावडे, पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांनीही या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. ज्येष्ठ वात्रटिकाकार रामदास फुटाणे 14 एप्रिलला 75वा वाढदिवस साजरा करतायत. त्यानिमित्तानं फुटाणेंचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी पुण्यात एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातल्या राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी रामदास फुटाणे आणि त्यांच्या पत्नी प्रभावती फुटाणे यांचा सत्कार करण्यात आला. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर फुटाणेंचा गाजलेला सामना चित्रपट प्रेक्षकांना दाखवण्यात आला.